आपण आता मिक्स भाजी करणार आहोत. पडवल, लाल भोपळा, गवार, भेंडी आणि असं आपण मिक्स भाजी करणार आहोत. एक दोन गाजर, पडवळ आणि लाल भोपळा जरा जास्त घेतलेला आहे. अशी मिक्स भाजी करायची आहे. तर तेल गरम केलेलं आहे, त्याच्यानंतर राई जिरं टाकलेलं आहे, कढीपत्ता टाकलेला आहे आणि आपण आता ही चिरलेली भाजी सर्व आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत. भोपळ्याच्या साली काढलेल्या नाही आहेत, कारण लवकर त्या शिज भोपळा शिजून जातो, म्हणून आपण साली काढलेल्या नाही. हे सर्व असं मिक्स करून मिक्स भाजी तिळकुटमध्ये करायची आहे. आमच्याकडे कोकणामध्ये पितृपक्षामध्ये किंवा असं आवडीने पण असे अधूनमधून करतात, तिळकुटामध्ये भाजी करतात, छान लागते. आणि असा सर्व ही मिक्स करून घ्यायची. चिरून धुवून वगैरे घेतलेली आहे सर्व. आणि तिळकुटमध्ये करायची आहे. तिळ तिळकुटमध्ये काय घेतलेलं आहे, काळे तीळ घेतलेले आहे, लसूण घेतलेले आहे, थोडे धणे घेतलेले आहे आणि लाल मसाला, असा त्याचा तिळकूट बनवलेला आहे. तर ते तिळकूट आपण ही फोडणी दिली. आता ह्याच्यानंतर आपण ते तिळकूट टाकणार आहोत. तिळामध्ये भाजी छान होती ती. आमच्या कोकणामध्ये पद्धत आहे अशी करायची. कधीतरी असं पण छान वाटते ही भाजी तिळकुटामधली. आणि मस्त अशी हलवून घेतलेली आहे, जरा वाफेवर खालून सर्व फोडणी मिक्स झाली पाहिजे म्हणून आपण मिक्स करत आहोत. कारण सगळीकडे राई जिरं त्यांचा स्वाद लागला पाहिजे सगळीकडे. पूर्ण हलवून आपण आता झाकण ठेवणार आहोत, कारण वाफेवर आतल्यात जरा ती शिजायला पाहिजे. <clears throat> वाफ लागून जरा लवकर नरम होते आणि म्हणून ठेवलेले आहेत. आपण बघूया वाफ कुठपर्यंत नरम झालेली आहे भाजी. हे बघा, जरा बसली भाजी ती, पुन्हा आपण हलवूया, म्हणजे खालची भाजी वरती येते, पुन्हा छान शिजली जाते. अधूनमधून हलव हलवत राहायची भाजी अशी, म्हणजे छान त्याला सगळीकडे लागते पण फोडणी आणि शिजली पण जाते सगळी सारखे. नरम झालेले आहे. मीठ टाकूया, म्हणजे राहिलेले अजून थोडं लवकर नरम होईल. जास्त पण शिजू द्यायची नाही भाजी, नाही तर एकदम पाणी सुटतं त्याला. मीठ टाकलेलं आहे, तर मीठ सगळीकडे लागायला पाहिजे, त्याच्यासाठी आपण हलवूया भाजी. आणि ह्या सीझनमध्ये पितृपक्षामध्ये छान लागते ही भाजी सर्व मिक्स. वाफ छान सुटलेली आहे. थोडी न नरम व्हायला पाहिजे थोडी अजून, म्हणून मीठ टाकून घेतलेलं आहे.
पुन्हा हलवूया आपण, सगळीकडे मीठ लागायला पाहिजे. पुन्हा झाकण ठेवूया आता, बघूया आता. हे बघा छान शिजली भाजी आहे, मस्त झालेली आहे. सुगंध पण छान सुटलेला आहे. भोपळा शिजला म्हणजे भाजी शिजलेली आहे. गवार आहे, पडवळ आहे, लाल भोपळा आहे आणि गाजर आहे आणि भेंडी. आता तिळ तिळाचा कूट केलेला होता, ते तिळाचा कूट टाकूया आपण. लसूण, काळे तीळ, शेंग सॉरी धणे, लसूण, काळे तीळ आणि लाल मसाला थोडा, हे असं सगळं मिश्रण केलेलं आहे. मिक्स करूया ते, जेणेकरून सगळीकडे लागले पाहिजे. तिळाचा कूट, तिळाचा कुटामध्ये थोडेसे धणे घेतलेले आहेत, तीळ घेतलेले आहे आणि लसूण घेतलेले आहे आणि लाल मसाला, असं मिश्रण करून ते आपण मिक्सरला लावून घेतलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये ही भाजी अशी आपण करत आहोत. आणि मस्त सुगंध सुटलेला आहे तिळाचा. बघा एकदा तुम्ही पण ट्राय करा, नक्की कमेंटमध्ये सांगा. अशी भाजी करून बघा, छान लागते, खूप टेस्टी लागते. पूर्ण झालेली आहे आता भाजी आपली, मस्त छान दिसत आहे. पूर्णपणे शिजली भाजी आपली रेडी. नक्की कमेंटमध्ये सांगा.